अशा पद्धतीने पीठ पेरून जर ढोबळी मिरचीची Bhaji बनवलीत ना तर खूप सुंदर होते, जास्त इंग्रेडियंट्स पण लागत नाहीत आणि अगदी 5 मिनिटात होते आणि सगळ्यांनाच आवडते. कशी बनवायची ते तुम्हाला सांगते. इथे पावशेर ढोबळी मिरची घेतलेली मी. आता इथे काही जण ढोबळी मिरची म्हणतात, काही जण सिमला मिरची म्हणतात, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळं नाव आहे याचं. कोणी ढोबू मिरची म्हणून पण म्हणतं, पण आमच्या इथे आम्ही ढोबळी मिरची म्हणतो. ही ढोबळी मिरची धुवून स्वच्छ पुसून घ्यायची. आता ती चिरायची कशी ते मी दाखवते, बऱ्याच जणांना माहिती असेलही. कसं करायचं, देठ असतं ना, त्या देठाच्या बाजूने गोल असं कापून घ्यायचं, म्हणजे ते ज्या बिया असतात ना आतल्या, त्या देठालाच खाली लागलेल्या असतात, तर ते सगळ्याच्या सगळ्या बिया देठाबरोबर निघून जातात. हे बघा, अशा निघून जातात आणि मग ती ढोबळी मिरची कापून घ्यायची. बघा आतमध्ये बिलकुलही बी राहत नाही. काय होतं, डायरेक्ट आपण अर्धी कट केली ना की मिरची बियांचा फार पसारा होतो आणि त्या काढता काढता मुश्किल होती. त्यामुळे ही सोपी पद्धत मी तुम्हाला सांगितली, बऱ्याच जणांना माहितीही असेल. ही Bhaji जी आहे ना, याला दुसरं कुठलंही इंग्रेडियंट लागत नाही. तुम्हाला आता टोमॅटो, कांदा, लसूण, आलं काहीही लागत नाही, कुठल्याही प्रकारचं वाटणही लागत नाही, अगदी दाण्यांच्या कुटाची सुद्धा गरज नसते. इतकी सिंपल पद्धतीने ही Bhaji तयार होते आणि अगदी 5 मिनिटांमध्ये तयार होते आणि सगळ्यांना खूप आवडते, म्हणजे लहान मुलांनाही प्रचंड आवडेल. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा ही Bhaji बघून. हे बघा, मी आता इथे साधारण मीडियम साईजच्या हिशोबाने मिरची पूर्णपणे कापून घेतलेली आहे. आता आपण फोडणी देऊन घेऊयात. फोडणीमध्ये काय करायचं, 3 ते 4 चमचे तेल घातलेलं आहे मी इथे. तेल घातल्यानंतर मग ह्याच्यामध्ये 1 चमचाभर मोहरी घालून घ्यायची. मोहरी तडतडली की मग हिंग आणि हळद घालून घ्यायचं. हिंग का घालायचं, कारण की त्याला छान वास येतो, त्यामुळे हिंग कंपल्सरी घालायचं त्याच्यामध्ये. हिंग आणि हळद घालून झाली की मग ह्याच्यामध्ये ढोबळी मिरची जी आपण चिरलेली आहे ती घालून घ्यायची आणि छान परतून द्यायची. सगळी ढोबळी मिरची घालून झाल्यानंतर परतून घ्यायची आणि मग ह्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं. परतल्यानंतर मीठ थोडं जास्त घालायचं चवीपेक्षा, कारण की आपण डाळीचं पीठ घालणार आहोत ना, मग त्यावेळेला पण Bhaji वाढणार आहे आणि त्याप्रमाणे आपल्याला मिठाची चव लागली पाहिजे, म्हणून अगदी किंचित थोडंसं जास्त घ्यायचं मीठ. आणि मग लाल तिखट घालायचं. ह्याच्यामध्ये मसाला, कांदा लसूण मसाला, गरम मसाला, कुठलाही मसाला घालण्याची गरज नाही. नुसतं लाल तिखटाने सुद्धा Bhaji खूप सुंदर होते. मी इथे 2 चमचे लाल तिखट घालून घेतलेलं आहे. तुम्हाला खूप तिखट अशी स्पायसी Bhaji हवी असेल तर तुम्ही तिखटाचं प्रमाण वाढवूही शकता, खूप तिखट वाटत असेल तर तुम्ही कमीही करू शकता. आता हे परतून झाल्यानंतर ह्याच्यावरती झाकण ठेवून याला वाफ देऊन घ्यायची. आपल्याला ढोबळी मिरचीची ही मिरची जी आहे ना, ही डाळीचं पीठ घालण्याच्या अगोदरच पूर्ण शिजवून घ्यायची आहे, कारण की एकदा डाळीचं पीठ घातलं की मग ती शिजत नाही आणि कच्ची राहील म्हणून. आता इथे अजूनही कडकच वाटते मला, म्हणून मी पुन्हा अजून 2 मिनटं त्याच्यावरती झाकण ठेवून वाफवून घेणार आहे. मध्ये मध्ये वाफवून झाकण काढून बघायचं, नाही तर खालती लागू शकते, म्हणून मध्ये मध्ये झाकण काढून ती हलवून घ्यायची. आता इथे मिरची ही पूर्णपणे शिजलेली आहे. शिजल्यानंतर मग आता डाळीचं पिठाचं कसं करायचं, आता आधी मी चाळणी घेतली, चाळणीमध्ये 2 चमचे डाळीचं पीठ घालून घ्यायचं. डाळीचं पीठ कंपल्सरी चाळूनच घालायचं, नाहीतर काय होतं, आता हे बघा, हे वरचे जे खडे आहेत ना, हे खडे असेच त्याच्यामध्ये राहतात आणि मग कच्चं कच्चं डाळीचं पीठ त्याच्यामध्ये लागतं. त्यामुळे कंपल्सरी डाळीचं पीठ चाळून घ्यायचं आणि व्यवस्थित एकजीव करून हलवून घ्यायचं. आता हे व्यवस्थित हलवून झाल्यानंतर आणि एकत्रित झाल्यानंतर गॅस बंद करून टाकायचा, कारण की डाळीचं पीठ घातल्यानंतर ते शिजवायचं नाही आहे, कारण की त्याला पाणी पण नाही सुटलं पाहिजे झाकण ठेवल्यानंतर, कारण की वाफेचं जे पाणी आहे ते खाली पडतं, त्यामुळे ते चिकट होऊ शकते भाजी. त्यामुळे इथे बिलकुलही परत झाकण ठेवायचं नाही आणि वाफवून घ्यायचं नाही. आणि इथे काय करायचं, गॅस बंद करून टाकायचा आणि गॅस बंद करून झाल्यानंतर मग झाकण ठेवायचं, म्हणजे वाफ येत नाही फार आणि त्या जे काही आतमध्ये गरमपणा असतो ना त्याच्यामध्ये ते डाळीचं पीठ शिजून जातं आणि मग भाजी आपली तयार होते. तुम्ही बघू शकता भाजी तयार झालेली आहे. खूप सुंदर अशी भाजी तयार होते, पटकन तयार होते आणि काही जास्त इंग्रेडियंट्स पण लागत नाहीत. बघा सगळीकडे डाळीचं पीठ अगदी व्यवस्थित लागलेलं आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा ही रेसिपी. आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.